नमस्कार, मी शब्दयोद्धा स्वराली. त्यानं टोपी घातली होती, त्याची दाढी वाढलेली होती, तो मुस्लिम होता म्हणून त्याला मारलं का? अशा कित्येक प्रश्नांसहित हा व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. मुंबईहून कोलकाता जाणाऱ्या इंडिगो विमानातील एका मुस्लिम प्रवाशाला मारहाण झाल्याचा प्रकार घडलाय. इंडिगो विमानातला हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. तरुणाला मारणाऱ्या व्यक्तीवर सर्वच स्तरातून टीका केली जाते. इंडिगोनेही याबाबत आपली भूमिका मांडली. पण यामुळे प्रश्न निर्माण होतोय की या व्यक्तीनं त्या मुस्लिम तरुणाला का मारलं? हा तरुण मुस्लिम होता म्हणून त्याला मारहाण करण्यात आली का? सोशल मीडियावरील या दाव्यामध्ये कितपत सत्यता आहे? त्या तरुणाला मारण्यामागचं कारण काय? विमानात नेमकं काय घडलं? याचाच थेट आणि सखोल आढावा ह्या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए, मार मार क्यों रहे हो? मारा क्यों आपने? अरे उसको वो लोग है ना, आप मारा क्यों उसको? प्रॉब्लम होगा लेकिन हाथ नहीं उठाना चाहिए था आपको। क्यों मारा इसको? हाँ, हाथ क्यों उठाया? हाथ क्यों उठाया तुमने? हाथ क्यों उठाया? प्रॉब्लम सब hit anybody, you understand?
आप मेरे फोन से फोन कर दीजिए।
Hey, he's getting a panic attack. Just give him some water. He
मुंबईहून कोलकाता जाणाऱ्या इंडिगोच्या एका विमानात प्रवाशाला कानशिलात लगावल्याचा प्रकार घडलाय. ज्या तरुणाला मारहाण झाली तो मुस्लिम होता. HUSSEIN AHMED MAJUMDAR असं त्याचं नाव. नेमकं यामुळेच प्रश्न विचारले जात आहेत की तो मुस्लिम होता म्हणून त्याला मारलं का? लोकसत्ता आणि इतर विश्वसनीय वृत्तसंस्थांनी दिलेल्या बातमीनुसार या प्रकरणात कोणताही धार्मिक अँगल नसल्याचं स्पष्ट झालंय. वास्तवात घडलं असं की प्रवासादरम्यान हुसेनला PANIC ATTACK आला. नेमकं त्या विमानात काय घडलं ते सविस्तर पाहूयात. ही घटना इंडिगोच्या फ्लाईट क्रमांक 6E138 मध्ये घडली. फ्लाईट लँड झाल्यानंतर हुसेनला विमानात PANIC ATTACK आला. त्यामुळेच एका सहप्रवाशाने हुसेन मजुमदारला कानशिलात लगावली असल्याचं बोललं जातं.
ए, मार मार क्यों रहे हो? मारा क्यों आपने? अरे उसको वो लोग है ना, आप मारा क्यों उसको?
हा प्रकार घडला त्यावेळी इतर प्रवाशांनी मारणाऱ्या व्यक्तीचा निषेध केल्याचं दिसतंय.
प्रॉब्लम होगा लेकिन हाथ नहीं उठाना चाहिए था आपको।
विमानातील क्रू आणि एअर हॉस्टेसनेही त्या प्रवाशावर नाराजी व्यक्त केल्याचं व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय.
हाँ, हाथ क्यों उठाया? हाथ क्यों उठाया आपने?
कानशिलात मारल्यानंतर हुसेनला रडू कोसळले. त्या विमानातील एअर हॉस्टेस त्याला शांत ठिकाणी घेऊन जाताना दिसतायत. HUSSEIN AHMED MAJUMDAR हा असमच्या कछार जिल्ह्यातील काटीगोरा इथला रहिवाशी. तो मुंबईतील एका जिममध्ये काम करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह भागवतो. हुसेन अधूनमधून आपल्या घरी जात राहतो. नेहमीप्रमाणे हुसेन कलकत्त्याहून सिलचरला कनेक्टिंग फ्लाईटने जाणार होता.
पण समोर आलेल्या माहितीनुसार अहमद मजुमदार हा अद्यापही सिलचर विमानतळावर पोहोचला नाहीये. त्यामुळे त्याचे कुटुंबीय अस्वस्थ झाले. त्याला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा फोन बंद येतोय. त्याच्या कुटुंबातील सदस्य झुबैरुल इस्लाम मजुमदार यांनी घडलेल्या प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त करत म्हटलंय की निर्धारित वेळेवर हुसेन सिलचर विमानतळावर आला नाही. जेव्हा आम्ही स्थानिक अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि जवळ असलेल्या उदरबंध पोलीस ठाण्यात गेलो, पण तरीही त्याच्याबद्दल ठोस माहिती मिळाली नाही. या प्रकारावर इंडिगोनेही आपली अधिकृत भूमिका एक्स पोस्टद्वारे मांडली. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की आमच्या एका विमानात प्रवासादरम्यान झालेल्या मारहाणीच्या घटनेची आम्हाला माहिती आहे. अशा प्रकारचं असभ्य वर्तन पूर्णपणे अस्वीकार्य आहे आणि प्रवासी व कर्मचारी यांच्या सुरक्षिततेला आणि सन्मानाला बाधा आणणाऱ्या कोणत्याही कृतीचा आम्ही तीव्र निषेध करतो. आमच्या कर्मचाऱ्यांनी ठरवलेल्या मानक कार्यपद्धती म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरनुसार कृती केली. मारहाण करणाऱ्या व्यक्तीला विमान पोहोचताच सुरक्षा अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आले. ठरलेल्या प्रक्रियेनुसार सर्व संबंधित नियामक संस्थांना याची माहिती देखील देण्यात आली. आमच्या सर्व उड्डाणांमध्ये सुरक्षित आणि परस्पर सन्मान जपणारे वातावरण राखण्यास आम्ही वचनबद्ध आहोत. हुसेनला जो PANIC ATTACK आला तो डेंजर आहे. तो PANIC ATTACK म्हणजे काय असतो, कधी येतो आणि असा अटॅक आल्यावर आपण काय करावं तेही समजून घेऊ. PANIC ATTACK म्हणजे अचानक आलेला तीव्र भीतीचा झटका. अशा वेळी आपल्या मेंदूला वाटतं की आपण मोठ्या धोक्यात आहोत, पण प्रत्यक्षात तसा कोणताही धोका नसतो. शरीरात फाईट ऑर फ्लाईट मोड सुरू होतो, म्हणजे लढा किंवा पळा. विमानासारख्या बंद जागेत ही भीती आणखी तीव्र होऊ शकते, कारण तिथून बाहेर पडण्याचा मार्ग नसतो. काही लोकांसाठी विमान प्रवास प्रचंड भीतीदायक असतो. ज्या लोकांमध्ये क्लॉस्ट्रोफोबिया म्हणजे बंद जागेत राहण्याची भीती असते, त्यांच्यात उड्डाणाची भीती असते. टेक ऑफ, टर्ब्युलन्स किंवा विमान हादरणं यामुळेही भीती वाढते. काही लोकांना विमान प्रवासाचा पूर्वीचा वाईट अनुभव असतो, जसं की याआधी विमानात त्रास झाल्याची आठवण त्यांच्या मनात कोरलेली असते. त्याचबरोबर मानसिक ताणतणाव, वैयक्तिक, कौटुंबिक किंवा कामाचा ताण यामुळेही PANIC ATTACK येऊ शकतो. आता पॅनिक अटॅकची लक्षणं काय असतात तेही पाहूयात. PANIC ATTACK आल्यावर व्यक्तीचं स्वतःवरचं नियंत्रण सुटतं, श्वास घेणं कठीण होतं, दमछाक सुरू होते, छाती दडपल्यासारखी जाणवते, हृदयाचे ठोके इतके वेगाने वाढतात की जणू काहीतरी घडणार आहे असं वाटतं, हातपाय थरथरू लागतात, कपाळावर आणि अंगावर घाम फुटतो, डोकं गरगरतं, चक्कर येते आणि मग आता काहीतरी भयानक होणार असा विचार मनात येतो. आता समजा आपल्या सभोवताली अशी परिस्थिती निर्माण झाली, एखाद्या व्यक्तीला PANIC ATTACK आला तर काय करावं आणि काय टाळावं हेही लक्षात घ्या. PANIC ATTACK आल्यावर सर्वात पहिली गोष्ट, घाबरायचं नाही. त्या व्यक्तीला प्रेमात सांगावं की तो सुरक्षित आहे, त्याला बसवावं किंवा आरामदायी स्थितीत ठेवावं.
हळू आणि खोल श्वास घेण्यास सांगावं. शक्य असेल तर पेपर बॅग देऊन श्वसनावर नियंत्रण मिळवून द्यावं. बेल्ट सैल करावा, सीट थोडी मागे झुकवावी आणि पाणी लहान घोटांनी प्यायला द्यावं. जर विमानात डॉक्टर किंवा नर्स असेल तर त्यांना लगेच बोलवावं आणि हे सगळं झाल्यानंतरही त्या व्यक्तीच्या हालचालींवर लक्ष ठेवावं. पण लक्षात ठेवा, अशा वेळी रागाने बोलायचं नाही, आवाज चढवायचा नाही, जबरदस्तीनं पकडायचं नाही, जोपर्यंत तो स्वतःला किंवा इतरांना इजा पोहोचवत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नाटक करू नकोस असं अजिबात बोलायचं नाही, कारण अशा शब्दांनी भीती अजून वाढते आणि परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. महत्वाचं म्हणजे आपण विमानात बसलो की सीट बेल्ट लावायला विसरत नाही, पण माणूस म्हणून प्रत्येकाने सहानुभूतीचाही बेल्ट लावायला हवा. PANIC ATTACK, मानसिक आजार हे काही नाटकं नाहीत, तर खरं वास्तव आहे. कोणाच्या भीतीला कानशिलात मारून शांत करता येत नाही, पण थोडा संयम आणि समजूतदारपणा दाखवला तर मात्र आपण परिस्थिती बदलू शकतो. या घटनेत धार्मिक अँगलही पुढे आणला जातोय. त्या मारणाऱ्या व्यक्तीने खरंच त्याचं रूप, टोपी, दाढी पाहून आणि मनातल्या पूर्वग्रहातून हुसेनला कानशिलात मारली का, हे ठरवणं कठीण आहे. पण एक गोष्ट नक्की, भीतीने ग्रासलेल्या माणसाला मारणं योग्य नसतं. त्या माणसाने जे केलं त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. बाकी विमानात आपण जसं पायलटवर विश्वास ठेवतो तसं आपल्या सहप्रवाशांच्या सुरक्षिततेची जबाबदारीही आपल्यावर असते. धर्म, वंश, ओळख या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जर आपण कधी माणूस म्हणून विचार केला तर अशा घटना पुन्हा घडणार नाहीत. कारण प्रवास हा फक्त ध्येय गाठण्याचा नसतो, तर प्रवासात माणूस पण टिकवण्याचाही असतो. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा.